श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण येत्या सात आणि आठ सप्टेंबरला भारतामधलं या वर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण दिसणार आहे त्या संबंधीची माहिती पाहणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, या चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आहेत आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे गर्भवतींनी पाळायचं की पाळायचं नाही, तर किती वाजल्यापासून पाळायचं आणि कशा पद्धतीने पाळायचं आहे, सुतक काळ हा कधीपासून लागणार आहे, ही सगळी माहिती मी इथे या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचप्रमाणे श्राद्धविधी जर त्या दिवशी असतील तर त्याच्यात काही अडचणी येतात का, तसेच या काळात काय करावे व काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशांमध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये सात तारखेला म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हे चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजे सात तारखेला हे सुरू होणार आहे आणि आठ तारखेला मध्यरात्रीमध्ये म्हणजे सात तारखेच्या बारा वाजल्यानंतर रात्रीच्या बारा वाजल्यानंतर आठ तारीख चालू होते, म्हणून आठ तारखेला हे संपणार आहे. जी ग्रहण आपल्या देशातून दिसतात ती धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि हे जे चंद्रग्रहण आहे ते भारतात दिसणार आहे, म्हणून याची सुतक वेळ तसेच ग्रहण आपल्याकडे पाळायचं आहे. परंतु पाळणं म्हणजे काय आणि गर्भवतींनी नक्की ते कसं पाळायचं याचा खूप बाऊ बिलकुल करायचा नाही. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी, आपल्या आस्था, आपल्या परंपरा या काय आहेत आणि शास्त्रीय गोष्टी काय आहेत या दोन्ही गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही. आणि काही गोष्टी केल्याने आपल्याला या ग्रहणामध्ये काय थोडाफार आपण पाळले म्हणून याचं समाधान सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण याच्या सूतक वेळा म्हणजे वेध आणि याच्या अचूक वेळा बघूयात. चंद्रग्रहण रविवारी सात सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा वाज तारीख लागते, म्हणून हे चंद्रग्रहण आठ तारखेला एक वाजून सत्तावीस मिनिटांनी उत्तर रात्री म्हणजे मध्यरात्री संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी तीन तास आणि तीस मिनिटांचा आहे. म्हणजे काय, रविवारी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण सुरू होऊन ते एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपेल. आता या ग्रहणाची सुतक वेळ ही दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून चालू होते आणि ग्रहणाचा मोक्षकाळापर्यंत म्हणजे मध्यरात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. परंतु गर्भवती महिला, मुले, आजारी माणसे आणि वृद्ध यांच्यासाठी सुतक वेळ ही संध्याकाळी म्हणजे सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे आठ तारीख मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे गर्भवती महिलांनी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहण हे पाळायला सुरुवात करायचे आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे.
भारतात तर हे ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे, ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये दिसणार आहे, न्यूझीलंड, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकेमध्ये सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असाल तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळण्याची गरज नाही. मला माहिती आहे माझं हे वक्तव्य बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीची मनात बाळगू नका. अगदी काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या, नाही पाळल्या, जसं की गर्भवतीने लघवीला जाणं, खाणं पिणं या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्या नाही केल्या, बराच काळ तुम्ही पाणी नाही प्यायलात, अन्न नाही खाल्लं तर डिहायड्रेशन होऊ शकतं, याचा बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्यांचं ऐकल्याने समाधान मिळावं, त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या काही केल्याचे समाधान मिळावं यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे करायचे असतात त्या गोष्टी कराय करायच्या आहेत, त्या गोष्टी करू शकता. तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून अथर्वशीर्ष, हनुमान चालीसा, देवीचे स्तोत्र अशा पद्धतीचे स्तोत्र म्हणू शकता. परंतु अगदी स्ट्रिक्टली एका जागी बसून राहायचं, कुठे जायचं नाही आणि टाकून बसायचं नाही, तसेच चाकूसुरी वापरायची नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी कृपया करू नका. गरोदर महिलांनी कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावे? आता ग्रहण पाळावे की नाही पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. ग्रहण हे सर्व गरोदर महिलांनी पाळावे. आता जाणून घेऊया ग्रहण काळात काय करावे व काय करू नये. तर नंबर एक, वेद काळामध्ये म्हणजे दुपारी साडेबारा नंतर वेद काळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप असेल, श्राद्ध हे कर्म करता येतील. वेद काळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्न पदार्थ खाऊ नये. मात्र वेद काळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मूत्रविसर्जन या सगळ्या गोष्टी, झोप घेणे हे कर्म आहेत, ते करता येतात. वेद काळ आहे तो दुपारी साडेबारा वाजता वेद काळ चालू होतो. लक्षात घ्या, म्हणजे सात सप्टेंबरला दुपारी साडेबारा वाजल्यापासून वेद काळ चालू होणार आहे. तर साडेबाराच्या त्या काळामध्ये तुम्ही हे सगळी सेवा करू शकता. परंतु जे बालक असेल, वृद्ध असेल, आजारी व्यक्ती असतील, अशक्त असतील, या व्यक्तींनी, गर्भवती असेल त्यांनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटं वाजेपासूनच ग्रहणाचे वेद पाळावे. ग्रहणाचे वेद पाळणे पण महत्त्वाचे आहे. सामान्य लोकांसाठी दुपारी साडेबाराच्या नंतर वेद पाळायचे आहे म्हणजे काय, तर या काळामध्ये बाकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. या काळामध्ये तुम्ही जप तप या गोष्टी करू शकता. नंबर दोन, वेद काळामध्ये दुपारी साडेबाराच्या अगोदरच आपल्याला घरी जे पाणी भरून ठेवले असेल, अन्न असेल, पीठ, तेल, आता बनवलेले पदार्थ असतील, त्या सगळीकडे तुळशीपत्र टाकायचे आहे. म्हणजे त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचे आहे, हे लक्षात ठेवा. नंबर तीन, ग्रहण काळामध्ये आपण आपला गुरुमंत्र तसेच गुरुचरित्र पारायण असेल, गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता, नवनाथ पारायणाची अवतरणिका वाचू शकता. नंबर चार, स्तोत्र अनुष्ठान असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, अनुष्ठान असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल, कोणाला मंत्र सिद्ध करायचे असेल, मंत्र सिद्ध करायचे असेल तर मंत्र सिद्ध करू शकता, गुरुमंत्र सिद्ध करा. नंबर पाच, ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे? आता ग्रहण स्पर्श होतात, ग्रहण स्पर्श झालं रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी की स्नान करावं. पर्वत काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम दान करावे. पूर्वी घेतलेले मंत्राचे पुनराशन चंद्रग्रहणात करावे. नंबर सहा, ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण पर्व काळामध्ये झोप, मलमूत्र विसर्जन, भोजन, कामसना हे काम करू नये. नंबर सात, हे लक्षात ठेवा, दुपारी साडेबारा नंतर तुम्हाला वेद पाळता आले तर पाळा, चांगली गोष्ट आहे. आले नाही तर तुम्ही रात्री साडेनऊच्या अगोदर जेवण करून घेतलं तरी चालतं, मग नंतर इकडे तिकडे लागायचं नाही. घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं, सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. ग्रहण लागल्यानंतर आपण जे कपड्यावर बसणार आहे, साडेनऊ वाजता आपण जी पूजा करायला बसणार आहे एका ठिकाणी आसन टाकून बसावं. नंबर आठ, सात सप्टेंबरला आपण आता ज्यांना गर्भवती स्त्री आहे त्यांच्यासाठी नियम सांगते. तुम्ही रात्री साडेनऊ वाजता ग्रहण लागणार आहे. गर्भवती महिलांनी दुपारी जेवण करायचं, रात्री साडेनऊच्या अगोदर जेवण करा आणि एका ठिकाणी जी बंदिस्त खोली असेल तिथे आपल्याला ग्रहण दिसणार नाही अशा बंदिस्त खोलीमध्ये नामस्मरण करा. जेवढा जप असेल, तप असेल, जेवढं जप तप करायचं आणि शांत राहायचं. तुम्हाला जितका वेळ बसता येईल तेवढं बसा, झोपलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. कारण सगळे जण करतील असं नाही, बरेचसे लोक याच्यावर विश्वासही ठेवत नाहीत. मानणं तुमच्यावर आहे, पण तुम्ही नियम पाळणार असाल तर हे नियम नक्की पाळा. नंबर नऊ, आता चंद्रग्रहणाचे राशीनुसार कोणाला पाहता येईल ते लक्षात ठेवा. राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल, धनु राशींना शुभफळ, मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्रफळ आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तीने गर्भवती ग्रहण पाहू नये. पण थोडं ग्रहण बघितलं का काही प्रॉब्लेम नाही, मनामध्ये भीती ठेवू नका. नंबर दहा, आठ सप्टेंबरला प्रतिपदा सुरू होते, तर त्यामुळे आठ सप्टेंबरचा जो सूर्योदय आपण पाहणार आहोत तो महालयाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात होईल. तर त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी कोणतीही अडचण नाही. ज्यांचे प्रतिपदेला श्राद्ध असतात म्हणजे पहिल्याच दिवशी श्राद्ध आहे, ज्यांच्या घरी करणार असाल ते करू शकता. आणि पौर्णिमेचे आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहेत तर ते सात तारखेला जे आहे ते तुम्ही सात तारखेला सकाळीपासून तुम्ही ते करू शकता, कारण रात्री चंद्रग्रहण लागणार आहे.
नंबर अकरा, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या ग्रहण काळामध्ये मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, आपल्या घरातील देवांना देखील स्पर्श करायचा नसतो. नंबर बारा, त्यानंतर त्या काळामध्ये ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं असतं. यानंतर टोकदार धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाही. ग्रहण काळ संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये शक्यतो इतर लोकांनी खाणं टाळावं, म्हणजे त्या काळामध्ये शिजवलेलं अन्न तर अजिबात खाऊ नये. जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे. गरज नसल्यास प्रवास करायचा नसतो, बाहेर जाणं टाळायचं असतं. नंबर तेरा, आता बघा ग्रहणाचे हे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकतात. तर सगळ्यात पहिले बघा, तुम्ही हनुमानाची पूजा करावी, हनुमान चालिसेचं पठण करावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, नवनाथ पारायण याचा चाळीसावा अध्याय वाचावा. ग्रहणामध्ये ही सेवा केलेली अतिशय चांगली असते, ती लागू पडते. आणि ग्रहणामध्ये हे जे तुम्हाला सांगितलं महामृत्युंजय मंत्र, दुर्गा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऑनलाईन वाचा, ऑनलाईन तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला अंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दान तुम्ही करू शकता यथाशक्तीने. आणि मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचं असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असे काही ग्रहणाचे नियम आहेत, ते तुम्ही नक्की पाळा. ग्रहणाचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो, त्या काळामध्ये काही नियम पाळलेच गेले पाहिजेत. त्याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे. जर याचा तुम्ही डीपली सगळा नीट अभ्यास केला तर तुम्हाला ते सुद्धा सगळं न माहिती नक्की मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणं न मानणं सगळं तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की तुम्हाला त्या पाळायच्या आहेत की नाही. तर ग्रहणासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हीही तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ग्रहणासंदर्भातील माहिती मिळेल. व व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. शे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.